महाराष्ट्र राज्य सरकारकडून शेतकऱ्यासाठी राबवल्या जाणाऱ्या अनेक योजनांमधून सर्वात खराब अशी योजना ठरलेली योजना म्हणजेच मागेल त्याला सौर पंप योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्याकडून अर्ज करतानाच शेतकऱ्याचा भरणा करून घेतला गेला. त्यानंतर शेतकऱ्याच्या अर्जाला मंजुरी देण्यासाठी टाईम लावला गेला. बहुतांश ठिकाणी शेतकरी मित्रांनो अर्जाला मंजुरी ही पैसे घेऊन सुरू आहे. बऱ्याच ठिकाणी आता तुमच्या साईटला जरी सुरू असेल तर आपला जिल्हा तालुका कमेंट करून नक्की सांगा की या तुमच्या साईटला पैसे घेऊन अर्जाला अप्रुव्हल दिले जाते का. तर अशा प्रकारे शेतकऱ्याचे बेजारी या योजनेमार्फत काढली जाते. अर्जाला मंजुरी मिळाल्यानंतर वेंडर लिस्टमध्ये कंपन्या नाही येत. इकडून तिकडून वेंडर लिस्टमध्ये कंपन्या जर आल्या तर कंपन्या पाच दहा मिनिटामध्येच गायब होतात. कारण जो ज्या काय कंपन्या लिस्टमध्ये येतात ह्या फक्त हजार एक हजार कोटा, दोन हजार कोटा, अडीच हजार कोटा अशा प्रमाणामध्ये येतात. परंतु अखंड महाराष्ट्रामध्ये शेतकरी बहुतांश शेतकरी लाखोने शेतकरी प्रलंबित आहेत ज्यांचे अर्ज अप्रुव्हल झालेले आहेत. त्यामुळे एवढ्या शेतकऱ्यांमधून एक हजार दोन हजारचा कोटा संपायला काय वेळ लागणार? शेतकरी मित्रांनो, बहुतांश शेतकऱ्याच्या हाताला देखील या कंपन्या लागत नाहीत. कधी कंपन्या आल्या व कधी गायब झाल्या हे देखील माहीत होत नाही. शेतकऱ्यापर्यंत अपडेट जाऊपर्यंत, कंपन्या आल्याचे अपडेट जाऊपर्यंत कंपन्या वेंडर लिस्टमधून गायब होतात. आणि जरी ज्या शेतकऱ्यांचे vendor selection जरी झाले तर तिथून पुढे देखील शेतकऱ्याला त्रासच आहे. शेतकऱ्याला मटेरियल उशिरा भेटते. एकतर सुरुवातीला या योजनेमधून असे कळवण्यात आलेली होती की दोन महिन्याचा कालावधी कंपन्यांना सरकारकडून देण्यात आलेला आहे. दोन महिन्यामध्ये जर कंपन्यांनी शेतकऱ्याला मटेरियल दिले नाही तर त्या शेतकऱ्याला कंपनी बदल करता येणार, अशी जी काही सुरुवातीला या योजनेमार्फत माहिती सांगण्यात आलेली होती. त्यामुळे असं वाटायचं की जर कंपनीने शेतकऱ्याला लवकर मटेरियल नाही दिलं तर शेतकऱ्याला कंपनी बदलता येणार, म्हणून कंपनी जरा चांगली धडाडीने काम करेल, शेतकऱ्याला मटेरियल देईल. परंतु काही याच्यामध्ये आतापर्यंत तरी कंपनी बदलण्याचे ऑप्शन कुणाला इनेबल झालेले नाही आहे. शेतकऱ्याच्या जवळजवळ तीन चार महिन्यापासून वर्क ऑर्डर निघून पडलेले आहेत. तीन चार महिन्यापासून शेतकऱ्याने कंपनी निवडून ठेवलेली आहे. अजूनही काहीचे मटेरियल शेतकऱ्याला भेटत नाही आहे. जरी ज्या शेतकऱ्याचे मटेरियल भेटले तर त्या शेतकऱ्याला कोणाला ना कोणाला सर्व्हिसचा काहीतरी प्रॉब्लेम आहे की मटेरियल थर्ड क्लास दिलेले आहे किंवा पंपामध्ये काही प्रॉब्लेम आहे, अशा अनेक गोष्टींचा सामना या मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये शेतकऱ्याला करावा लागत आहे. आता शेतकरी मित्रांनो, सध्या तरी मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये ज्या काही अपडेट आहे, सध्या ज्या शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत असे शेतकरी आता सध्या वेंडर लिस्टची वाट पाहत आहेत. परंतु शेतकरी मित्रांनो, मागील चार दिवसापासून वेंडर लिस्ट तर येत नाहीये, परंतु जर वेबसाईटवरती शेतकरी स्वतःचे स्टेटस, ॲप्लिकेशन स्टेटस चेक करण्यासाठी गेला तर या पोर्टलवरती ही जी काय वेबसाईट आहे, जे काय पोर्टल आहे हे सध्या बंद आहे. म्हणजेच याचे मेंटेनन्स सुरू असल्यामुळे, याची दुरुस्ती सुरू असल्यामुळे शेतकऱ्याला आपले ॲप्लिकेशन स्टेटस चेक करता येत नाही, वेंडरची निवड करता येत नाही, कुठले कुठल्याही प्रकारची प्रक्रिया या पोर्टलवरती शेतकऱ्याला करता येत नाही. फक्त सुरुवातीला जे काही होम पेज आहे हे होम पेज ओपन होते. होम पेज ओपन झाल्यानंतर पुढं जर आपण पाहिलं तर कुठल्याही प्रकारची प्रोसेस पुढं होत नाही आहे. डायरेक्ट पेज बंद आहे, शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची प्रोसेस करता येत नाही. आता शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत, ह्या वेबसाईटचा काय प्रॉब्लेम आहे, कशामुळे बंद आहे, कधी सुरू होईल, तर जे काही मित्रांनो ही काही वेबसाईट बंद आहे हे आपण माहिती घेतल्या घेतली आहे की या वेबसाईटचे कामकाज सुरू आहे. जे काही वेबसाईटमध्ये खराबी होती, जो काही शेतकऱ्यांना अडथळा निर्माण होत होता, एरर निर्माण होत होते, म मधात वेंडर जेव्हा आले तेव्हा बहुतांश शेतकऱ्याला लोड वेबसाईटवरती लोड आल्यामुळे वेंडर तर दिसत होता, परंतु काही शेतकऱ्यांना ओ टी पी जात नव्हता, काही शेतकऱ्यांना ओ टी पी गेला तर सिलेक्शन करताना एरर दाखवत होतं. हे जे काही अडचणी होत्या या अडचणी दूर करण्यासाठी वेबसाईटचे जे काही काम आहे, या पोर्टलचे काम सुरू आहे. तर या दोन तीन दिवसामध्ये, येत्या दोन तीन दिवसामध्ये हे जो काही मेंटेनन्स काम आहे या पोर्टलचे पूर्ण होऊन लवकरच पोर्टल पुन्हा सुरू करण्यात येईल अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. आता पोर्टल जर सुरू झाले तर शेतकऱ्याचा दुसरा जो काय मेन प्रश्न आहे, पोर्टल सुरू झाल्यावर कंपन्या कधी येणार आहेत. आता शेतकरी मित्रांनो, सध्या तरी आपल्याला अशी माहिती मिळालेली आहे, वेंडरकडून आपल्याला माहिती मिळालेली आहे की काही ज्या कंपन्या आहेत या पोर्टल सुरू झाल्यावर दोन चार दिवसामध्येच वेंडर लिस्टमध्ये एक ते दोन कंपन्या येण्याची शक्यता आहे. सरासरी आठ दिवस लागू शकतात, परंतु कंपन्या येण्याची शक्यता आहे. आता ह्या कंपन्या कोणकोणत्या येतील याचीच माहिती आपण गोळा करत आहोत. आपण संध्याकाळी किंवा उद्याच्याला याबद्दल सविस्तर माहिती आपण चांगल्या प्रकारे ठोस माहिती घेऊन कंपनी कोणती येणार आहे, किती कोटा या कंपनीचा उपलब्ध होणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यासाठी उपलब्ध होणार आहे, सर्वच माहिती आपण गोळा करून आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु शेतकरी मित्रांनो, पोर्टल सुरू झाले कीच एक ते दोन कंपन्या चार ते आठ दिवसामध्ये वेंडर लिस्टमध्ये ॲड होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे vendor selection राहिलेले आहे अशा शेतकऱ्यांनी पोर्टल सुरू झाल्यानंतर पूर्ण लक्ष आपण पोर्टलकडे लक्ष ठेवले पाहिजे. कारण शेतकरी मित्रांनो काय होतंय, शेतकऱ्याला अपडेट देईपर्यंत आता आपण देखील आपल्या चॅनलमार्फत शेतकऱ्याला अपडेट देत असतो की वेब पोर्टलवरती कंपन्या आलेल्या आहेत, वेंडर लिस्टमध्ये कंपन्या आलेल्या आहेत, परंतु आपले अपडेट शेतकऱ्यापर्यंत पोहोचूस तर कंपन्या ह्या वेंडर लिस्टमधून गायब झालेल्या असतात. शेतकरी मित्रांनो, माझे वैयक्तिक स्वतः माझे स्वतःचे सिलेक्शन त्या दिवशी होऊ शकले नाही. ज्या दिवशी डायनामिक आणि इलेक्ट्रा कंपनी आलेली होती त्या दिवशी काही पोर्टलच्या खराबीमुळे ओ टी पी सेंड होत नसल्यामुळे माझे स्वतःचे देखील सिलेक्शन होऊ शकले नाही. तर असे जे काही अडथळे आहेत ते शेतकऱ्याला येत असतात, त्यामुळे शेतकऱ्यांनी पोर्टलवर सारखे लक्ष ठेवले पाहिजे. ज्या शेतकऱ्यांना मोबाईल हाताळता येत नाही किंवा पोर्टलवरती झटता येत नाही, आता कोणाला इंटरनेट वापरता येत नसेल, अशा शेतकऱ्यांनी आपल्या नजदीकच्या भरवशाचे जे काही C S C centre online सेंटरवाले आहेत यांना आपण सांगून ठेवले पाहिजे स्पष्ट की जेव्हा कंपन्या येतील तेव्हा आम्हाला आमची कंपनी नक्की तुम्ही सिलेक्ट करून द्या, कंपनी सिलेक्शन करून द्या, आम्ही ओ टी पी सांगतो. अशा प्रकारचे विश्वासातल्या सी एस सी सेंटरवाल्याकडूनच आपण आपले सिलेक्शन करून घेतले पाहिजे. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.